नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar Havaman Andaj. आज आपण ग्लोबलची पूर्णपणे सॅटेलाईट इमेजेस आणि चक्रीवादळाची जी दिशा आहे आणि चक्रीवादळ आपल्याला फक्त पश्चिम बंगालचं दिसतं आहे, आणखीन एका ठिकाणचं देखील चक्रीवादळ आपण दाखवणार आहोतच. पण आजच्या हवामानाची अपडेट आपण कालच्या लाईव्हमध्ये दिलीच आहे. पण जी काही बुलढाणा जिल्हा आहे, तसेच जालन्याचा उत्तरेकडील भाग असेल, भोकरदन, जाफराबाद एरिया, छत्रपती संभाजीनगरचा कन्नड, सिल्लोड, जळगाव एरिया असेल, इकडे सांगली, मिरज, धाराशिव, सोलापूर पट्टा, पुणे पट्टा, सातारा पट्टा, मानखाटा वगैरे जे काही भाग असतील, त्याचबरोबर नाशिक नगर परिसरातसुद्धा आज संध्याकाळपर्यंत पाऊस दाखल होण्याचे चान्सेस आहेत. आणि हे जे चक्रीवादळ तुम्ही स्क्रीनवरती पाहताय ते टेक ऑफ झालं होतं पश्चिम बंगालमधून, सॉरी वेस्ट बंगालकडे ते जे गेलेलं आहे, या भागातनं हे चक्रीवादळ टेकऑफ होतं आहे कल कलकत्ता, कर्णनगर, वेस्ट बेंगाल आणि याचा सगळा मार्ग सॅल्यूट, सिंचार, मणिपूर किंवा गुवाहाटीकडे जाण्याची शक्यता याची देखील दाट आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहताय. तर याच कालखंडामध्ये सोलापूर जिथं तुम्हाला हे ग्रीन पट्टा दिसतो या भागामध्ये पाऊस होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड परिसर, शिर्डी परिसरातसुद्धा आहे, इगतपुरी परिसराकडे देखील आहे, जळगाव, भुसावळ मुळ परिसराकडे देखील आहे, अकोल्याच्या पश्चिमेकडील भागावर जे काय खामगाव, शेगाव असेल, बुलढाणा, चिखली, लोणार वगैरे परिसर असेल, याही भागात तिचं ट्रॅकिंग दिसते आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा मोजक्या ठिकाणी होईल, कर्नाटकमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ही कंडिशन दिसते आहे. चक्रीवादळाची जी तीव्रता आहे, चक्रीवादळाची जी कंडिशन आहे ही तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. अशा पद्धतीनं या भागामध्ये हे टेक ऑफ झालेलं आहे. नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे जे ढगांचा कलर आहे तो आपल्याला थोडा उशिरा दिसतोय, पण हे जे होणार आहे याला कलकत्ता, वेस्ट बंगाल, राजस्थानी नावाचं एक शहर आहे, इकडे सुद्धा हा टेक ऑफ चांगल्या पद्धतीने करणार आहे. धनाड भाग जो आहे, जमशेदपूर आहे, भुवनेश्वरमध्ये सुद्धा चांगला अतिमुसळधार पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. तर ही राहिली आपल्या बंगालच्या उपसागरातली कंडिशन. आता जिथनं मान्सून सक्रिय होते तिकडे सुद्धा काही ठिकाणी हे अशा पद्धतीने चक्रीवादळ सक्रिय होताना आपल्याला दिसतं आहे आणि त्याची कंडिशनसुद्धा वरती जाण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये टोकियो शहर, अलास्का शहर, सॉरी देश आहे, त्या भागामध्येही जाण्याचं आहे आणि तो एक्सपोर्ट होणार आहे पॅसिफिक महासागराच्या वेस्ट साईडला, म्हणजे उत्तर भागाकडे तो होणार आहे, नॉर्थ पॅसिफिक ओशनमध्ये. तर अशा पद्धतीचे हाय प्रेशर महाराष्ट्रामध्ये, सॉरी पॅसिफिक महासागरामध्ये बनत चालले तर आपल्या लानिना ॲक्टिव्ह होण्याचे चान्सेस देखील तितक्या प्रमाणामध्ये जास्त प्रमाणात राहत आहेत. तर अशा पद्धतीने सॅटेलाईट इमेजेस होते, तुम्हाला ज्या दाखवायच्या होत्या बऱ्याच दिवसापासून ते आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अशा प्रकारे याच गाईडलाईन्सच्या माध्यमातून आपण अंदाज बांधत असतो. हाय हाय प्रेशर बनलेला आहे आपल्या ऑस्ट्रेलियाच्या सॉरी पूर्व भागामध्ये, तर या याचा परिणामसुद्धा मान्सूनवर होत असतो. त्यामुळे मान्सूनच्या बाबतीत, पेरणीच्या बाबतीत घाई करू नका. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपण हा यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे आणि याला सपोर्ट देखील करत चला. मित्रांनो, आजचा पाऊस तुम्हाला मी सुरुवातीला सांगितला आहे, तसेच थोडक्यात देखील सांगण्याचा प्रयत्न करतो. सांगली सोलापूर पट्टासुद्धा आज कंडिशन पावसाची राहील. छत्रपती संभाजीनगर एरियासुद्धा आहे, बुलढाणा जिल्हासुद्धा आहे. जालन्यामध्येही काही ठिकाणी शितोडे किंवा पाऊस राहण्याचे चान्सेस आहेत. वारे मात्र त्याच तीव्रतेने जोराने वाहतील. सतर्क राहायचं आहे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर परिसरातसुद्धा वादळी पावसाची शक्यता आहे. पाऊस सगळीकडे पडणार नाही आहे, थोडेफार ठिकाणं तो सोडेल, बऱ्याच ठिकाणी तो नुसता शितोडे पाडेल अशी कंडिशन आहे. पण सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी जे काही कोकण किनारपट्टी असेल, मुंबईसुद्धा याच्यामध्ये धरली जाते. नाशिक, मालेगाव, जळगावसुद्धा याच्यामध्ये आहे. अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पाऊस पडेल. नांदेडने सुद्धा सतर्क राहायचं आहे. लातूरपर्यंतची मजल आहे आणि त्याचबरोबर परणी बी परभणी, बीड या भागात देखील ही कंडिशन होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांना विनंती आहे, माहिती सगळ्यांना शेअर करत चला. धन्यवाद.